आज बकरी ईद असून कल्याणच्या दुर्गाडी किल्ला परिसरात मुस्लिम बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत नमाज पठण केले आणि एकमेकांना गळा भेट देत शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला आहे. ईद उल अझा अर्थातच मुस्लिम धर्मियांचा पवित्र असा बकरी ईदचा सण असून भिवंडीत यानिमित्त उत्साहाचे वातावरण आहे. यामध्ये शेकडो नागरिक सहभागी झाले होते. नमाज झाल्यानंतर अनेकांनी एकमेकांना बकरी ईदच्या गळाभेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. यानिमित्त शहरात चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
मैं यही कहना चाहता हूँ, तमाम जो भी हिंदू मुस्लिम भाई हैं वो सब लोग मिलजुल के रहें और देश में शांति और अमन बरकरार रहे। मैं यही चाहता हूँ और यही दुआ करता हूँ कि मतलब अपने देश में, भारत देश में सभी मिलजुल के रहें और सब लोग मतलब जो है शांति से रहें और एक दूसरे का मतलब कोऑपरेट करें।
की बधाई दे दो।
सभी भारतवासियों को मैं ईद उल अज़हा की ढेर सारी शुभकामनाएं देता हूँ, मुबारकबाद देता हूँ।
दुर्गाडी किल्ल्यावर बकरी ईद दिवशी शिवसेनेचे घंटानाद आंदोलन तसेच शिंदे गटाच्या आंदोलनानंतर ठाकरे गटही मैदानात उतरले असून परिसरात तणाव वाढलाय. पस्तीस वर्षापासून मंदिर बंद ठेवण्याच्या निषेधार्थ शिवसेनेचं आंदोलन सुरू आहे.
बहात्तरमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या किल्ल्याचा बंदी हुकूम तोडला आणि हिंदूंना दर्शनासाठी वाट मोकळी करून दिली आणि त्यानंतर शिवसेना नवरात्र उत्सव साजरी करते आणि हजारो लाखो हिंदू देवीचं दर्शन घेतात. परंतु ब्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सालानंतर मुस्लिम समाज नमाज पडतो म्हणून हे कारण देत की त्यांना व्यत्यय येऊ नये म्हणून आमचं हिंदूंचं मंदिर, देवीचं मंदिर हे बंद केलं जातं. घंटांना कपडा गुंडाळून घंटा वाजवू नये म्हणून ते प्रतिबंध केलं जातं. अनेक फौजफाटा त्या मंदिराभोवती लावला जातो. एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय करणं अशा प्रसा प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. आज जे एकनाथ शिंदे या दिघे साहेबांनंतर या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, पालकमंत्री झाले, नगरविकास मंत्री झाले, परंतु त्यांनी हिंदूंना न्याय मिळवून दिला नाही. ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बोलतात की आम्ही आमची संघटना फोडली, त्यांनी ज- सत्तेत राहून हिंदूंना न्याय दिला नाही. या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे हिंदुत्ववादी सरकार नाही, हे बेगडी सरकार आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
देशभरात सर्वत्र मुस्लिम बांधवांची बकरी ईद म्हणजेच ईद उल अधा साजरी केली जात असून विविध ठिकाणी मुस्लिम समुदायाने सामूहिक नमाज पठण केले. आज ईद सोबतच आषाढी एकादशी आल्याने अनेक ठिकाणी कुर्बानी न देण्याचा निर्णय मुस्लिम बांधवांनी घेतला आहे. येवला शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने ईद उल अजहा मोठ्या शांततेच्या आणि उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली असून या निमित्ताने लक्कडकोट ईदगाह आणि कोर्ट रोडवरील वली ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यासाठी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बकरी ईदचा सण मुस्लिम धर्मीय बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून धुळे शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम धर्मीय बांधवांकडून सामूहिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी ईदगाह मैदान परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. ज्येष्ठ शुद्ध भागवत एकादशी निमित्त पंढरीत हजारो भाविकांची मांदियाळी तसेच विठुरायाच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. महाद्वार, पश्चिमद्वार, प्रदक्षिणा मार्ग, चंद्रभागा नदीसह दर्शन रांगाही हजारो भाविकांच्या गर्दीने दुमदुमलेली पाहायला मिळते. विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनासाठी सहा ते सात तासांचा कालावधी लागतोय, तर मुखदर्शनासाठी एक ते दीड तासांचा कालावधी लागतोय. आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याचे आज पंढरीकडे प्रस्थान झाले. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोथळी येथील जुन्या मंदिराबाहेर जाऊन आदिशक्ती मुक्ताबाईच्या चरणी लीन झाले.
आदिशक्ती मुक्ताईचा आज पालखी प्रस्थान सोहळा आहे. या निमित्ताने मी सर्व वारकरी बांधव भगिनींना शुभेच्छा देतो. आणि आदिशक्ती मुक्ताईकडे काय मागायचं, मुक्ताईला माहीत आहे सगळं. या ठिकाणी बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे. या महाराष्ट्रातल्या वारकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये चांगला आनंदाचा क्षण येऊ दे, आनंदाचे दिवस येऊ दे, त्यांचं जीवन समृद्ध होऊ दे, हेच साकडं घातलं. निधी कोणी कुठेही कमी पडणार नाही. इथं स्वतः गिरीश महाजन आहेत, पालकमंत्री आहेत आणि पूर्वी पैसे दिले राज्य सरकार ब खरं म्हणजे आपल्या सगळ्या पुरातन मंदिरांचं, देवस्थानाचं जीर्णोद्धार, त्यांचं संवर्धन, जतन करण्यासाठी कुठलाही निधी कमी पडणार नाही.
नांदेड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने दमदार हजेरी लावली असून नांदेड ते बिलोली राज्य महामार्गावरील वादळी वाऱ्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडे ठिकठिकाणी तुटून पडली आहेत. त्यामुळे महामार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. तर तासभर चाललेल्या मुसळधार पावसामुळे शेतींना तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आगामी सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. या उत्सवात सहभागी होणाऱ्यांची संख्या लक्षात घेता पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी रंगीत तालीम घेण्यात आली असून यामध्ये दंगा काबू पथकासह रॅपिड ॲक्शन फोर्सच्या माध्यमातून कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवल्यास काय खबरदारी घ्यायची याची तालीम देण्यात आली आहे.
स्वातंत्र्याच्या सत्तराव्या वर्षापर्यंत काही झालं नाही. आता कुठे आमची मुलं शिकत असताना ठेकेदारांच्या भ्रष्ट कारभारामुळे त्यांचे शिक्षण धोक्यात येत आहे. म्हणून असे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना आम्ही काम करू देणार नाही आणि केले तर ते स्वतः तोडू, असे उद्गार आमदार आमशा पाडवी यांनी केला आहे. सर्वांचे आवडते फळ असलेला आंब्याचा सीझन आता संपला असून फळांचा राजा म्हणून ओळखला जाणारा हापूस आंबा जरी संपला असला तरी आता नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात बाहेरील राज्यातील आंबे आले आहेत, ज्याला नागरिक देखील चांगली पसंती देत आहेत.
आता दशेरी युपीची चालू झाली, मलियाबाद, कानपूर, युपी साईडची आहे. हिला सध्या पाऊस कमी असल्यामुळे जरा उठाव कमी आहे. पाऊस जितका जास्त असेल त्याला उठाव जास्त असतो, कारण ही पाऊस नाही पडला तर सुकते लवकर. ही आता वाशी मार्केटमध्ये चाळीस रुपये किलोपासून साठ रुपये किलोपर्यंत विक्री होते. आता रोज पंचवीस तीस आयसर येत आहेत मार्केटला. ही दशेरी गोडीला असते, स्वाद वेगळा आहे. हापूस आणि केसरपेक्षा खूप वेगळा स्वाद. आता ही आता चालू झाली तर ऑगस्ट महिन्यापर्यंत माल मिळतो त्याचा. अजून हा एक दुसरा लंगडा आहे, हा पण युपीचाच आहे. हा पण पन्नास ते सत्तर रुपये किलो विक्री होते. माझं बाळकृष्ण विठ्ठल शिंदे. ओ महाराज.
आयुक्तांना सांगितलं आहे, पुणेकरांचा खड्डेमुक्त प्रवास व्हावा यासाठी युद्ध पातळीवर काम सुरू असून महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो आणि जिंकलो. तसेच मागच्या अडीच वर्षाच्या कामाची पावती लोकांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली आहे.
पीएमआरडीएचा हायकोर्टात आम्ही लवकर एक्सपिडाईट करू, मेन्शन करायला लावू आणि लवकर ते पीएमआरडीए डेव्हलपमेंट प्लॅन जो आहे तो मंजूर करू.
अंदाजे केव्हापर्यंत होईल?
आता हायकोर्टात आम्ही मेन्शन करून घेऊ, कोर्टाला विनंती करू आणि लवकरच पीएमआरडीएचा हे आपण.
सर, महानगरपालिकेचे रस्ते अजून झालेले नाहीयेत, पावसाळा सुरू आहे, रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे, अपघात होतात, पुण्यात ही परिस्थिती आहे.
आयुक्तांना मी आता भाषणात पण सांगितलं आणि त्यांना मी मगाशी सांगितलं की रस्ते खड्डे पुण्यामध्ये जे आहेत ते सुस्थितीमध्ये लोकांना त्रास होऊ नये, खड्डेमुक्त प्रवास पुणेकरांचा झाला पाहिजे, यासाठी युद्ध पातळीवर काम होईल.
आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, आंबील ओढ्याला तुम्ही भेट दिलेली होती, सरकारने दोनशे कोटी रुपये मंजूर केले होते, पण ते दोनशे कोटी न मिळाल्यामुळे महानगरपालिकेने निविदा पुन्हा रद्द केलेल्या आहेत. म्हणजे ओढ्याला जी सीमा भिंत तुम्ही बांधणार होता.
मी मी पाहून घेतो आणि लोकांच्या लोकांच्या फायद्याचे जे आहे ते आपण
समृद्धी हायवे समृद्धी हायवेला समृद्धी हायवेला फक्त तुम्ही आणि सीएम होता. महापालिका निवडणुकीत पण कोणी गायब होणार आहे का की सगळे एकत्र असणार आहे?
अरे बाबा, महायुती म्हणून आम्ही विधानसभा निवडणुका लढलो, महायुती म्हणून विधानसभा निवडणुका आम्ही जिंकलो आणि अडीच वर्षाचं मागचं जे महायुतीचं काम होतं त्या कामाची पोचपावती विधानसभेच्या निवडणुकामध्ये लोकांनी दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट लोकांनी दिलं. त्यामुळे महायुती म्हणूनच या पुढच्या निवडणुका ज्या आहेत लढू आणि जिंकू.
उद्धव ठाकरे म्हणाले की तुमच्या मनातील बातमी लवकर देईन, परंतु मनसे आणि शिवसेना दोन्ही एकत्र येण्यासाठी महाराष्ट्रातील जनता अनुकूल आहे की नाही याची चाचणी करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंना दिसतो आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांनी Patrakar Parishad एत दिली.
मनातील होईल हेच बातमी देऊ, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्रीकरणाबाबत असं उद्धव ठाकरे म्हटले.
उद्धवजींनी सांगितलं की महाराष्ट्राच्या मनात काय आहे, म्हणजे तुमच्या मनात काय आहे तेच मी तुम्हाला बातमी देणार आहे. आता महाराष्ट्राचा कौल त्यांना आजमावायचा असं दिसतोय. महाराष्ट्रातील जनता ही मनसे आणि शिवसेना ठाक ठाकरे गट यांच्या युतीसाठी अनुकूल आहे की नाही हे चाचपण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
हो, पण असं झालं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाची काय भूमिका असेल?
नाही, एकंदरीत आज तरी राष्ट्रवादी शरद पवार आणि ठाकरे गट एकत्र आहे, त्यामुळे सर्वांशी चर्चा करूनच माननीय शरद पवार साहेब याच्याबद्दल निर्णय घेतील.
कारण मधल्या काळामध्ये मनसे भाजपसोबत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मनसेची भूमिका नेहमीच सातत्याने बदलती असल्याचं पाहायला मिळतं आहे आणि त्यात जर ते उद्धव ठाकरे गटामध्ये जर सहभागी झाले तर एक राष्ट्रवादी पुढे पण एक आव्हान असणार आहे.
नाही, उद्धव ठाकरे गटामध्ये सहभागी झाल्यानंतर स्वाभाविकता ते महाविकास आघाडीचा एक भाग म्हणून राहतील अशी मला अपेक्षा आहे.
हो, पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्यावर अनेक आरोप होत आहेत, काय सांगाल?
राज्य सरकारने जालंधर सुपेकर यांच्या संदर्भामधले बरीचशी माहिती सांगितलेली आहे. त्यांनी स्वतः जालंधर सुपे यांनीसुद्धा स्वतः त्या संदर्भामध्ये खुलासा केलेला आहे. मला वाटतं एकंदरीत आरोप आरोप जे आहे त्या आरोपामध्ये किती तथ्य आहे तपासलं पाहिजे, नाहीतर अनेकदा असे आरोप होत राहतात आणि मीडिया ट्रायलचा एक भाग म्हणून मी पण ते सहन केलेलं आहे.
हो, सामाजिक विभागाचा निधी लाडकी बहीणसाठी वळवण्यात आलेला आहे.
सामाजिक न्याय विभागाचा निधी आणि आदिवासी विकास विभागाचा निधी हा तिन्ही दोन्ही निधी मोठ्या प्रमाणावर टप्प्याटप्प्याने लाडक्या बहीण योजनेच्यासाठी वापरण्यात आलेला आहे. <clears throat> आणि मला वाटतं की हे मागासवर्गीयांवर, आदिवासींवर अन्याय करणार आहे. ज्या मागासवर्गीयांच्या आणि मागा आदिवासींच्या योजना आहेत त्या योजनांना कट लागू शकतो आणि त्या माध्यमातून त्यांच्या ज्या योजना आहेत त्या थंड बस्त्यात पडतील आणि सारा पैसा लाडक्या बहीण योजनेसाठी वापरला जाईल.
लाडक्या बहिणीमुळे सरकार दबावात आहे किंवा अडचणीत आहे, आर्थिक अडचणीत आहे असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच लाडक्या बहीण योजनेमुळे सरकार आर्थिक अडचणीमध्ये, पूर्वी आड लाडक्या बहीण योजनेसाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. नंतरच्या कालखंडामध्ये आत्ता या अर्थसंकल्पामध्ये छत्तीस हजार कोटी रुपये या ठिकाणी ठेवण्यात आले असं सांगण्यात आलेलं आहे. मला वाटतं की छत्तीस हजार कोटी हा नॉन प्लॅन एक्सपेंडिचर आहे. याच्या माध्यमातून काही उत्पादकता निर्माण होत नाही, भांडवली खर्च नाही होत. हा जो आहे हा जो खर्च होतो आहे याच्यामधलं राज्य सरकारला एक समाज कल्याणाचा भाग असू शकतो, परंतु त्याच्या माध्यमातून काही नवीन असं काम उभं राहू शकत नाही. त्यामुळे पुढच्या कालखंडामध्ये राज्य सरकारचा जो विकासासाठी असलेला निधी आहे त्याला कात्री लागू शकते.
भाऊ, निधीच्या कमतरतेमुळे राज्यातील आमदारांना फटका बसतोय.
निधीच्या कमतरतेमुळे डी पी डी सीचा निधी कमी झाला. निधीच्या कमतरतेमुळे अनेक योजना रखडल्या. पाहतात तुम्ही की अनेक योजना रद्द कराव्या लागल्या. मागचंच सरकारचं सार्वजनिक बांधकाम विभागाचं आणि अनेक विभागांचं देणं कॉन्ट्रॅक्टरचं बाकी आहे. कॉन्ट्रॅक्टर आज आंदोलन करत आहे, त्यांनाही पैसा उपलब्ध होत नाही. एकंदरीत ही राज्य सरकारची स्थिती आहे.
भाऊ, गेल्या वेळेस बघायला गेलं मुख्यमंत्र्यांनी म- मुक्ताईच्या पालखी सोहळ्यासाठी निधी दिला होता, मात्र विद्यमान जे मुख्यमंत्री त्यांनी अद्याप कुठल्याही वारकऱ्यांसाठी निधी उपलब्ध केला नाही.
नाही, मुक्ताई सोहळ्यासाठी दरवर्षी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे, दिला जाईल अशा स्वरूपाची घोषणा मागच्या कालखंडामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यांनी याही संदर्भामध्ये की ज्या ज्या ठिकाणी या महत्त्वाच्या पालख्या येतात त्या पालख्यांना संरक्षण दिलं जाईल, त्यांना मेडिकलच्या व्यवस्था केल्या जातील, त्यांच्या व्यवस्था जिथं टप्प्याटप्प्यावर थांबतील तिथं व्यवस्था केल्या जातील आणि यासाठी जो खर्च येईल त्या खर्चाची काही तरतूद करण्यात येईल असंही म्हटलं होतं. मागच्या वर्षी काही प्रमाणामध्ये मुक्ताईसाठी निधी दिला, परंतु यावर्षी अद्याप तो निधी आला नाही. मला वाटतं लाडक्या बहीण योजनेचा परिणाम असावा.
हो, सुषमा अंधारे म्हणतायत की यांनी राज ठाकरेंनी शिंदे आणि भाजपला सोडलं तर हे पण पुढे येतील.
तीस दिवसाचा पायी प्रवास करत पालखी सोहळा पंढरीमध्ये आषाढी यात्रेसाठी विसावणार आहे. यासाठी आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळ्याचे जुन्या मुक्ताई मंदिरातून प्रस्थान झाले. हरिनामाच्या जयघोषमध्ये वारकरी तल्लीन झाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. यावेळी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी पालखी रथाचे सारथ्य केले.
लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केल्यानंतर बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते चांगलेच संतापलेले आहेत. मानसिक संतुलन बिघडलेला बेताल वक्तव्य करणारा लक्ष्मण हाके यांचा बारामतीत जाहीर निषेध करत जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. महायुती सरकारने आपल्या वचननाम्यामध्ये विविध प्रकारच्या घोषणा जाहीर केल्या होत्या, पण त्याची अंमलबजावणी अद्याप झालेली नसल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज भाग्यनगर कमाल भारतीय जनता पार्टीचे खासदार अजित गोपछडे यांच्या संपर्क कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला.
पूर्ण मराठवाड्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार व विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांच्या संकल्पनेतून नांदेड जिल्ह्याच्या वतीने खासदार, आमदार आणि सर्व मंत्री यांना निवेदन देण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आज आम्ही खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर आताच निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी ता त्वरित देण्यात यावी, शेत शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी, शेतकरी सन्मान योजनेतून पंधरा हजार रुपये देण्यात यावे, लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये पगार आहे ते एकवीसशे करतो म्हणले होते ते देण्यात यावी, पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदण रस्ते करणार होते ते देण्यात यावे, असे विविध मागण्या घेऊन आम्ही आज खासदार गोपछडे यांच्या कार्यालयावर निवेदन दिलेलं आहे. आजचं जे आमचं आंदोलन आहे हे संयमानं आहे, लोकशाही पद्धतीने आहे. जर शासनाने हे निवडणुकीपूर्वी जे आम्ही आता सांगितलेले निवेदनामध्ये दिलेले मुद्दे त्यांनी जाहीर केले होते आणि ते जर आता ताबडतोब दिले नाही तर शिवसेना याच्या पलीकडे जाऊन शिवसेना स्टाईलने आंदोलन करल असं मी जाहीर आवाहन करतो.
हुआ तेरा वादा या आंदोलनातून आज पूर्ण मराठवाड्यामध्ये जे सत्ताधारी आमदार, खासदार, मंत्री यांच्या ऑफिसला जाऊन जे जे महाराष्ट्रातल्या जनतेला ज्या वेळेस या पक्षाने आश्वासन दिलं होतं, वादे केले होते, त्यामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये द्यायचा असेल, अशा कितीतरी घोषणा त्यांनी त्यावेळेस केल्या होत्या, वादा केल्या होता आणि ते आज वादा विसरून गेलेत. आम्ही या ठिकाणी फक्त त्यांनी केलेले वादे या ठिकाणी त्यांच्या आठवणी करून देत आहोत. जे जे त्यांनी वादे केले होते महाराष्ट्रातल्या जनतेला ते त्यांनी पूर्ण करावं यासाठी आम्ही या ठिकाणी क्या हुआ तेरा वादा म्हणून आम्ही या ठिकाणी खासदारांना निवेदन दिलेलं आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील अभ्यासक पंकज सुतकर यांनी प्लास्टिक खाणाऱ्या जीवाणूचा शोध लावला आहे. पर्यावरणासाठी हे एक क्रांतिकारक संशोधन ठरले. पेटंटसाठी त्याची नोंदणीही झाली. सोलापूरच्या मातीतच हा जीवाणूचा शोध लागला.
मी मी पंकज रमेश सुतकर, संशोधक विद्यार्थी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. माझं संशोधन प्लॅस्टिक विघटनावर चालू असून माझे मार्गदर्शक डॉक्टर विनायक धुळप आहेत. यामध्ये मी मातीमधले जे सूक्ष्मजीव आहेत ते मी वेगळे करून मी त्या सूक्ष्मजीवांमार्फत प्लॅस्टिकचं विघटन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये काही असे सूक्ष्मजीव मला आढळलेत की जे थोडेसे वेगळे आहेत, त्याचे सिक्वेन्सेस वेगळे आहेत आणि ते सूक्ष्मजीव माझ्या नावाने, माझ्या आईवडिलांच्या नावाने, माझ्या गुरूंच्या नावाने, सोलापूर विद्यापीठाच्या नावाने देखील अमेरिकेच्या एक प्रसिद्ध वेबसाईटवर एन सी बी आयवर मी रजिस्टर देखील केलेले आहेत. ते सूक्ष्मजीवांचा मी अभ्यास अशा पद्धतीने केला की त्याच्यामध्ये एक क्षमता आहे की ते प्लॅस्टिकचं विघटन करू शकतात. जवळपास साडेतीन ते चार वर्ष या संशोधनास मला लागलेलं आहे आणि त्या संशोधनामध्ये मला असं आढळून आलं की प्लॅस्टिकचे जे विविध प्रकार आहेत त्या विविध प्रकारावर माझे जे सूक्ष्मजीव आयसोलेट मी जे केलेले आहेत ते विघटन चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि सध्या एक प्लॅ लॅब स्केल बायोरिॲक्टर देखील मी जो डेव्हलप केलेला आहे त्याला देखील इंडियन गव्हर्नमेंटचं मला पेटंट देखील मिळालेलं आहे. आणि त्या बायोरिॲक्टरमध्ये मी काय करतो की हे जे मायक्रोब्स आहेत, सूक्ष्मजीव आहेत, त्याची क्षमता मी वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करतोय, वाढवण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून प्लॅस्टिकचं विघटन जे वीस दिवसामध्ये होऊ शकतं तो कमी कालावधीमध्ये कसं होऊ शकेल हा माझा प्रयत्न आहे.
शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने वाहन चोरी प्रकरणाचा पर्दाफाश करत तब्बल तीन लाख साठ हजार रुपयांच्या नऊ मोटारसायकलींसह दोन आरोपींना अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
शहर पोलीस स्टेशन, गुन्हा नंबर दोनशे शहाण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन संशयित इसम नामे दिनेश पावरा व विशाल भिल हे काळ्या क्र काळ्या रंगाचे केसरी रंगाच्या पल्सरवर संशयितरित्या फिरताना दिसून आले. त्यांना डी बी पथकाने ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विचारपूस करता त्यांनी वरील गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेली मोटरसायकल तीच असल्याचे सांगून नंदुरबार, मध्य प्रदेश तसेच शिरपूर शह शहरामधून वेगवेगळ्या ठिकाणून इतर आठ गाड्या काढून दिलेल्या आहेत. अशा एकूण नऊ गाड्यांचे डिटेक्शन करण्यात आलेले आहे.
याच्यापूर्वी त्यांच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
याच्यापूर्वी त्यांच्यावर मध्य प्रदेश आणि धुळे जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत.
सराईत गुन्हेगार आहेत ते.
आषाढी यात्रेमध्ये आपत्कालीन यंत्रणा सतर्क असावी यासाठी विठ्ठल मंदिर परिसरात पोलीस विभागाकडून मॉकड्रिल करण्यात आले. यामध्ये मंदिर परिसरात दोन अतिरेक्यांसह बॉम्ब असल्याची अफवा पसरवण्यात आली. यानंतर संपूर्ण पोलीस यंत्रणा, बॉम्ब शोध पथक, श्वान पथक हे वेळेवर येते की नाही याची चाचणी पोलीस प्रशासनाकडून घेण्यात आली.
नांदेड शहरातील कैलाशनगर भागातील प्रतिभा निकेतन शाळेच्या छतावर अचानकपणे आग लागली असून या आगीत शाळेतील जुने फर्निचर जळाले आहे. अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले आहे. त्यामुळे आग इतरत्र पसरली नाही. मात्र या आगीचे कारण अस्पष्ट आहे. श्री क्षेत्र पंढरपूर वारीसाठी महाराष्ट्रभरातून पायी जाणारे वारकरी पालखी सोहळ्यासोबत प्रस्थान होत आहेत. तसेच चोपडा शहरात सोळा वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेनुसार पायी दिंडीला मोठ्या उत्साहात आनंदात टाळ मृदुंगाच्या गजरात प्रस्थान झाले. यावेळी महिलांनी या पायी दिंडीमध्ये फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. अशाच नवनवीन झटपट बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.